नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्या समोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा आहे की Manoj Jarange patil हे एकोणतीस ऑगस्टला Mumbai मध्ये आंदोलन करणार आहेत आणि त्याची तयारी गेल्या चार महिन्यापासून राज्यामध्ये सुरू आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारनं आमच्या मागण्या ज्या आहेत त्या सव्वीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी लागू कराव्यात, अंमलाव्यात अंमलात आणाव्यात, म्हणजे आम्ही Mumbai कडे येणार नाही, कारण आम्हाला Mumbai कडे यायची इच्छा नाहीये, परंतु आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या किंवा त्या मंजूर नाही झाल्या तर मग मात्र आम्हाला आंदोलन करण्यासाठी Mumbai मध्ये यावं लागेल असं मनोज जरांगे पाटलांनी सातत्यानं सरकारला सांगितलंय. सव्वीस ऑगस्टला मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचे स्वीय सहाय्यक आंतरवाली सराटी या ठिकाणी येऊन जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली, त्यांची चर्चा केली आणि त्यांची विनवणी सुद्धा केलेली आहे की गणेश उत्सव आहे आणि त्यामुळे गर्दी त्या ठिकाणी जास्त होईल, अशा वेळेला आपण आंदोलनाच्या संदर्भात काही वेगळा निर्णय घेऊ शकाल का, अशा पद्धतीचं सुद्धा बोलल्या गेल्याचं आपल्याला माहिती मिळते आहे. परंतु जरांगे पाटील आपल्या आंदोलनावर ठाम आहेत, मी Mumbai मध्येच जाणार आहे, जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य करत असाल आणि त्या लेखी स्वरूपात आम्हाला या ठिकाणी पूर्ण करत असाल तर आम्हाला Mumbai मध्ये येण्याचा काही आनंद नाहीये असं सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलंय. जर मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेतला किंवा गॅझेट लागू करण्याचा निर्णय जर त्या ठिकाणी जाहीर केला तर आम्ही या ठिकाणी Mumbai कडे येत असताना गुलाल घेऊन येऊ आणि तो त्या ठिकाणी उधळू. एवढंच नाही तर Devendra Fadanvis यांनी जर सांगितलं की मी मराठा समाजाला आरक्षण देतोय, तुमच्या मागण्या मी पूर्ण करतोय, पण तुमच्या अंगाचा चमडा मला काढून द्या, तर मी माझ्या अंगाचा चमडा सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांना समाजासाठी काढून द्यायला तयार आहे, इतका ठाम विश्वास त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचे स्वीय सहाय्यक यांच्याकडे त्या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना आणखीन एक मोठी घडामोड घडली, ती म्हणजे कोर्टाने एक सरकारला निर्देश दिले. कोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल झाली होती आणि या जनहित याचिकेमध्ये असं म्हटलं होतं की Mumbai चं आझाद मैदान जे आहे हे भर वस्तीत आहे, त्या ठिकाणी वर्दळ असते, अनेक यांना येणं जाणं त्या ठिकाणी असतं आणि हे मैदान एखाद्या आंदोलकाला दीर्घकाळ जर दिलं तर ते मैदान अडकून राहतं आणि अशा वेळेला त्या ठिकाणी आंदोलनाला परवानगी देण्यात येऊ नये ही मागणी करत असताना कोर्टानं काही निकाल किंवा कोर्टानं काही सूचना करत असताना या ठिकाणी Manoj Jarange patil यांच्या आंदोलनाचा सुद्धा याचिकाकर्त्यांनी उल्लेख केला. त्यावेळेस कोर्टानं याचिकाकर्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी झापलं की जरांगे पाटील जर या तुमच्या याचिकेमध्ये जर पार्टीच केलं नसेल किंवा ते जर याच्यामध्ये त्यांचं नावच नसेल तर त्यांच्या बाबतीत आपण कसा निर्णय घेऊ शकतो, त्यामुळे त्यांनाही पार्टी करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे याचिकाकर्त्यांनी Manoj Jarange patil यांना सुद्धा यामध्ये पार्टी केलं जाईल असं त्या ठिकाणी सांगितलं. आणि या उपर मग हायकोर्टानं एक निर्देश दिले की आझाद मैदान या ठिकाणी गर्दी होऊ नये यासाठी सरकारनं त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे आणि दीर्घकाळ या ठिकाणी आंदोलन होऊ नये असे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे खारघर किंवा नवी Mumbai या ठिकाणचं मैदान सरकार उपलब्ध करून देऊ शकतं, त्यांच्याकडे ते पर्याय खुले आहेत असं सुद्धा कोर्टाने या ठिकाणी सांगितलंय. परंतु गणेश उत्सव आणि अशा सण उत्सवाच्या कालावधीमध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन Mumbai मध्ये होऊ नये यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत असे सुद्धा निर्देश कोर्टाने या ठिकाणी दिलेले आहेत. आता कोर्टाने निर्देश दिल-, निर्देश दिलेले आहेत, राज्य सरकारला तशा सूचना केलेल्या आहेत, परंतु हे सगळं झाल्यानंतर सुद्धा Manoj Jarange patil हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर आपण आमरण उपोषणाला बसणार आहोत असं त्यांनी सांगितलंय. मी कोर्टाचा मान राखतो, कोर्टाचा अवमान मी करत नाही आणि कोर्टाचा सन्मान राखून मी सांगतो की लोकशाहीनं आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. सरकार आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करताय, आम्हाला आंदोलनापासून रोखण्याचा प्रयत्न करताय, परंतु सरकारला आम्ही सरकारच्या कुठल्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाहीयेत. न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. आमचेही वकील आता उद्या कोर्टात जातील, न्यायालयासमोर आमची बाजू मांडतील आणि न्यायदेवता न्यायमंदिर हे आमची बाजू ऐकल्यानंतर आमच्याच बाजूने निकाल देईल आणि लोकशाही मार्गाने आझाद मैदानावर आम्हाला आंदोलन करायला परवानगी देईल असा माझा पूर्ण विश्वास न्यायालयावर आहे असं जरांगे पाटील यांनी माध्यमांना बोलताना सांगितलंय. ज्यावेळेस जरांगे पाटील हे सांगतायत त्या अर्थी वकिलांची एक मोठी फौज, मोठी टीम ही उद्या म्हणजे हायकोर्टामध्ये परत जरांगे पाटील Mumbai ला येईपर्यंत ती हायकोर्टामध्ये पोहोचणार आहे, आपली बाजू त्या ठिकाणी मांडणार आहे. राज्य सरकारला जरांगे पाटलांनी यापूर्वी निवेदनं दिलेले आहेत, माहितीही दिलेली आहे, आम्ही Mumbai मध्ये आंदोलन करतोय या तारखा सुद्धा दिलेल्या आहेत आणि अशा वेळी राज्य सरकारनं याविषयी निर्णय घ्यायला किंवा रोखायला वेळ लावलेला आहे. त्यामुळे आता सत्तावीस ऑगस्टला Manoj Jarange patil मराठा समाज बांधवांसह हे Mumbai कडे रवाना होत आहेत. अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी ते Mumbai मध्ये पोहोचतील आणि एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजता जरांगे पाटील हे आपलं आमरण उपोषण सुरू करणार आहेत. ही बाजू सुद्धा जे वकील आहेत हे कोर्टासमोर जरांगे पाटलांच्या वतीनं त्या ठिकाणी मांडतील. या गेल्या वर्षी सुद्धा जरांगे पाटलांचा जो मुंबई मोर्चा होता त्यावेळी सुद्धा लाखो मराठा समाज बांधव येणार होते, परंतु या कालावधीमध्ये कुठलाही गण गणेश उत्सव नव्हता किंवा सण नव्हता, तरी सुद्धा जरांगे पाटलांना Mumbai मध्ये येऊ देऊ नये अशा पद्धतीची याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती. परंतु न्यायालयानं दोन्ही बाजू ऐकल्यानंतर जरांगे पाटलांना या ठिकाणी मोर्चा त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी परवानगी दिली होती. याचा दाखला सुद्धा जरांगे पाटलांनी माध्यमावर दिलेला आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षी जे झालं तेच यावर्षी होणार आहे. जरी गणेशोत्सव असला तरी आम्ही सगळं संविधान आणि नियम काटेकोरपणे पालन पालन करून शांततेच्या मार्गाने आम्ही Mumbai मध्ये येणार आहोत आणि लोकशाही मार्गाने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. जे आमच्यावर निर्बंध घातले जातील, ज्या अटी लावल्या जातील त्याला अधीन राहून मी लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी शांततेने आंदोलन करणार, यावर जरांगे पाटील हे ठाम आहेत. मित्रांनो, एकीकडे कोर्टाचे निर्देश आहेत, दुसरीकडे जरांगे पाटील हे Mumbai मध्ये आझाद मैदानावर आमरण उपोषण आणि आंदोलन करण्यावरती ठाम आहेत. राज्यातला कोट्यवधी मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या सोबत Mumbai कडे जाण्यासाठी सज्ज झालाय, तयार झालाय, गाड्या त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि सव्वीस ऑगस्टच्या रात्री राज्यभरातला मराठा समाज बांधव ह्या अंतरवाली सराटीमध्ये त्या ठिकाणी पोहोचतोय. अनेक जण अंतरवाली सराटीमध्ये पोहोचले, त्याही पुढे जाऊन Mumbai मध्ये मोर्चा आणि आंदोलन असल्यामुळे सहा ते सात दिवसापूर्वीच मराठा समाज बांधव हे Mumbai मध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांचंही नियोजन त्या ठिकाणी सुरू आहे. ही सगळी परिस्थिती असताना गाड्या ज्या आहेत त्या हजारोंच्या लाखोच्या संख्येने Mumbai कडे रवाना होणार आहेत आणि जर त्या तशा रवाना झाल्या तर Mumbai मध्ये वेगवेगळ्या पेट्रोल पंपावरती गर्दी होणार आहे. त्यामुळं जरांगे पाटलांच्या सोबत आंदोलनात जे मराठा समाज जाणार आहे किंवा बांधव जाणार आहे ते सगळेचे सगळे आपल्या गाड्याच्या पेट्रोल असेल, डिझेल असेल, सीएनजी असेल, एलपीजी असेल, ह्या पूर्ण टाक्या भरून त्या ठिकाणी आपल्या गाड्या फुल करतायत. म्हणजे अनेक पेट्रोल पंपावरती गाड्यांची आता गर्दी दिसायला लागलेली आहे, कारण प्रत्येक जण आपल्या गाडीची टाकी ही फुल करून घेतोय, कारण वाटेनं कुठे इंधन संपू नये आणि जरी संपलं, जरी त्या ठिकाणी उपलब्ध नाही झालं तर आपल्याला अडचणीचं होऊ नये यासाठी मराठा आंदोलक हे आपापल्या गाड्यांमध्ये टाक्या फुल करून इंधन त्या ठिकाणी भरताना आपल्याला आढळलंय. अनेक पेट्रोल पंपावरती गर्दी झालेली आहे. दुसरा भाग असा आहे की जरांगे पाटलांनी सांगितलंय की आंदोलन तर आम्ही करतोय, आम्ही हिंदू आहोत, गणेश उत्सव आणि गणेश भक्त हे आम-, आमच्यामध्ये सुद्धा आहेत, त्यामुळे गणेश भक्ती असल्या कारणानं गणेश उत्सवामध्ये आम्ही गणेश भक्त म्हणून त्या ठिकाणी जाऊ आणि गणेश मंडळाला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करू असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. विशेष म्हणजे आमचा गणपती दरवर्षी आमच्या गावामध्ये विसर्जित केला जातो, त्याचं विसर्जन केलं जातं. यावर्षी राज्यातल्या प्रत्येक गावातल्या गणेशाचं विसर्जन हे Mumbai च्या समुद्रामध्ये करण्याचा आमचा विचार आहे आणि आम्ही ते का करू नये, कारण आम्ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्ही सुद्धा गणेश भक्त आहे, आमच्या सुद्धा गणपतीचं विसर्जन हे समुद्रात झालं पाहिजे. यासाठी आम्ही आमच्या गावातून गणेशाची मूर्ती Mumbai कडे घेऊन येणार आहोत आणि त्याचं विसर्जन समुद्रामध्ये करणार आहोत असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. आणि त्यांनी समाजाला सुद्धा आवाहन केलंय, गणेश उत्सव आणि सणामध्ये अडकून पडू नका, सण येत राहतील, परंतु मराठा समाजाचा हा लढा आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे. आता नाही तर पुन्हा कधी नाही, हा अंतिम लढा आहे. यामध्ये जर आपण उतरलो तर आपल्या पुढच्या पिढीचं आणि मुलाबाळांचं कल्याण होणार आहे. आपले सण पुन्हा येतील, पुन्हा साजरे करू, पण हे आंदोलन आणि या पद्धतीचा निर्णय पुन्हा होणार नाही. त्यामुळे आपले गणेश जी काही मूर्ती आपल्याला बसवायची असेल ती आपण Mumbai कडे घेऊन चला, कारण Mumbai मध्ये दीड दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी तीन दिवसाचा असतो. आपल्याकडे दहा ते अकरा दिवस आपण गणपती करतो. या वर्षी आपण तीन दिवसाचा गणपती करू. सत्तावीस तारखेला गणपती आपण मूर्ती Mumbai कडे घेऊन जाऊ आणि एकोणतीस पर्यंत आपण समुद्रामध्ये त्याचं विसर्जन करू. मित्रांनो, या जरांगे पाटलांच्या आव्हानाला राज्यातल्या मराठा समाज बांधवांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि प्रत्येक गावातून जी काही वाहनं निघतायत या वाहनामध्ये गणेशाची मूर्ती घेऊन मराठा समाज बांधव Mumbai कडे निघतायत. आता जर प्रत्येक घरातून किमान एक व्यक्ती एक गणपती जरी नाही म्हटलं आपण तर एक घर एक गाडी हे जसं जरांगे पाटलांनी Mumbai च्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी सूत्र अवलंबिले, अगदी तशाच पद्धतीनं एक घर एक गणपती अशा पद्धतीची मूर्ती म्हणजेच लाखोच्या मूर्त्या या Mumbai कडे गणेश भक्त आणि मराठा आंदोलक घेऊन निघणार आहे, ही सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. एकंदरीत ही सगळी परिस्थिती आपल्यासमोर मांडल्यानंतर आणखीन एक गोष्ट आहे, जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला Mumbai कडे निघतायत आणि याच पार्श्वभूमीवर आंतरवाली सराटीपासून नजदीक असलेल्या वडीगोद्री फाट्यावरती पोलिसांचा बंदोबस्त त्या ठिकाणी वाढलेला आहे. वास्तविक आता पोलिसांचा बंदोबस्त वाढण्याची कारणं अनेक आहेत, कारण मोठ्या संख्येनं जनसमुदाय हा आंतरवालीमध्ये येणार आहे आणि त्यावेळेस तो शांततेच्या मार्गाने जावं, त्या ठिकाणी त्यांनाही मार्ग व्यवस्थित मिळावा, कुठेही गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक अफवा सुद्धा या ठिकाणी निर्माण करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, परंतु जरांगे पाटलांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलंय की आंतरवाली सराटी इथून सत्तावीस तारखेला आपण निघतोय आणि सर्व मराठा समाज बांधवांनी एकत्रितपणे जसं ठरलं त्या मार्गाने आपल्याला Mumbai कडे निघायचंय, आगेकूच करायची आणि Mumbai मध्ये आपल्याला आंदोलन करायचं आहे. मित्रांनो, एकंदरीत ही जर राज्याची सगळी परिस्थिती आपण पाहिली तर एकीकडे कोर्टाचे निर्देश असतील किंवा जरांगे पाटील Mumbai मध्ये आंदोलन करण्यासाठी ठाम असतील, पेट्रोल पंपावरती गाड्यांची झालेली गर्दी असेल आणि आंतरवाली सराटी म्हणजेच वडीगोद्री फाट्यावर पोलिसांचा लागलेला बंदोबस्त, या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाज हा जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून कोट्यावधीच्या संख्येनं Mumbai कडे हा आगेकूच करतोय, तो करणार आहे आणि सगळी व्यवस्था या गाड्यांमधून या मराठा आंदोलकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. ही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देतोय, कारण ही माहिती तुम्हाला देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, राज्यातून तुम्ही सगळ्या भागातून येत आहे, तुमच्या भागात कशी तयारी सुरू आहे, आंदोलक कसे निघतायत किंवा जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये आपण कसे सहभागी होणार आहोत, आपल्यासोबत आपण काय काय घेतलंय याची इतंभूत माहिती या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियेमध्ये द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण राज्यातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, हा व्हिडिओ ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना तात्काळ शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यामध्ये डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.